बाबा फाउंडेशनने निराधार मुलांसोबत साजरे केले धुलिवंदन. आज धुलिवंदन,धुलिवंदन म्हटलं की आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे सर्वजण आपापल्या घरपरिवार व मित्रपरिवारासोबत धुलिवंदन खेळताना आपण पाहतो. परंतु जी मुलं अनाथाश्रमामध्ये राहत असतात अशा मुलांनी कोणाकडून अपेक्षा कराव्यात यासाठी बाबा फाउंडेशनतर्फे नांदेड जिल्ह्यातील धनगरवाडी येथील लहुजी साळवे निराधार निराश्रित बालकाश्रम येथे अनाथ मुलांसोबत होळी हा सण साजरा करत खाऊ वाटप करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी बाबा फाउंडेशन सदस्य तन्मय मोरे, अभिषेक कांबळे, आकाश सरपाते, अनय मोरे, आकाश वाघमारे, ज्ञानेश्वर काळे, देविदास सोनटक्के यांच्यासह आदी सहकारी मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मी अभिषेक कांबळे. सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना हो- धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाबा फाउंडेशनतर्फे मी आपण सर्वांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे धुलिवंदनानिमित्त. आपण आपल्या फॅमिलीसोबत, मित्रपरिवारासोबत धुलिवंदन साजरा करतो, तसंच यांना पण अपेक्षा असते कुणाकडून तरी, तसंच आपण सगळ्यांसोबत इथं कार्यक्रम घेत आहोत. ते सरांचे मी मनो मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला मुलांसोबत होळी साजरा करण्याची संधी दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सर्व नांदेडकरांना तुम्ही होळीच्या आणि सर्व भारतीयांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी तन्मय मोरे, संस्थापक अध्यक्ष, बाबा फाउंडेशन नांदेड. लहुजी साळवे निराधार बालकाश्रम इथे आज आम्ही होळी या सर्व मुलांसोबत होळी साजरी करण्यासाठी आलेले आहेत आणि इथे आम्हाला खूप आनंद झाला की यांच्यासोबत आम्ही होळी साजरी केली. आणि आमच्या बाबा फाउंडेशनतर्फे असेच अनेक उपक्रम आपले मागे झालेले आहेत, जसे की पाणी वाट म्हणजे पानपोई झालेली आहे, गरीब बेघरांना पांघरायचे चादर वगैरे वाटप झालेले, पोलीसवाल्याला एनर्जी ड्रिंक, असे विविध प्रकार आपल्या फाउंडेशनतर्फे आपण राब राबवले आहेत आणि यापुढे पण आपण राबवणार आहोत. तर तुमच्या सर्वांचे मला अशीच साथ पाहिजे, सर्वांचं असंच प्रेम पाहिजे. आणि आपलं फेसबुक पेज, इन्स्टा पेज हे बाबा फाउंडेशन म्हणून आपण चालू केलेले आहे, त्या सर्वांनी नक्कीच त्याच्यावर आपली प्रतिक्रिया द्यावी. श्रीनगरला असंच फिरू लागल्या होत्या तर मी माझा दोस्त आकाश आहे बघा माझ्यासोबत, आम्ही असंच जाताना एक लहान मुलगा आमच्या समोर आला, त्यानं मला आम्हाला एक पिचकारी देऊन द्या, घेऊन द्या म्हणून. आम्ही म्हणल्या या वर्षीची आम्हाला होळी या या मुलांसोबतच साजरी करायची, म्हणून आम्हाला कल्पना तिथून सुचली. मला एकदम म्हणजे कसं सांगू तर एकदम म्हणजे खूप आनंद झाला बघा. सर्व म्हणजे आता हे आपल्या परिवारासारखेच आहे आम्ही आणि आम्ही दरवर्षी येऊन इथे होळी साजरी करणार. धन्यवाद.
बाबा फाउंडेशनच्या सर्व टीमचं मी मनपूर्वक आभार आहे, कारण अनाथ निराधार निराश्रित बालकाश्रममध्ये ज्यांनी हजारो वर्षापासून ज्यांच्या घरामध्ये आपण होळी साजरी करतो, ते ज्यांना आईवडील आहेत अशा मुलांना आनंद द्विगुणित व्हावा अशा पद्धतीचे कार्यक्रम होत असतात. परंतु लहुजी साळवे निराधार निराश्रित बालकाश्रममध्ये या अनाथ लेकरामध्ये सुद्धा आपण येऊन बाबा फाउंडेशनच्या सर्व टीमने येऊन आमच्या या मुलामध्ये एक आनंद, वेगळा आनंद द्विगुणित केला आणि यामध्ये सर्व मुलं खूप आनंदी आणि उत्साही झाले. आणि त्यामुळं होळीच्या निमित्तानं, होळीच्याच निमित्तानं नसेल तर वेगवेगळ्या पद्धतीनं मी बाबा फाउंडेशनला विनंती करतो, सर्व टीमनं जेव्हा जेव्हा आपले वाढदिवस असतील किंवा काही छोटं मोठं असेल तर हे अनाथ आश्रम आपलं समजून या अनाथ लेकरांच्या मदतीला आपण धावून यावं, हीच ह्या आजच्या प्रसंगी एक संस्थापक अध्यक्ष म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो.